अतिवृष्टीमुळे शहरातील नुकसान झालेल्या भागात त्वरित पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी एमआयएम पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
सोलापूर अध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या आदेशानुसार सोलापुरातील पावसाच्या थैमानामुळे अतिवृष्टी झालेल्या नुकसान भरपाईसाठी पंचनामे करून लोकांना आर्थिक मदत देण्याबाबत तसंच शहरात कचरा, ड्रेनेज, नालेसफाईचा प्रश्न आणि सार्वजनिक शौचालयाचा विषय गंभीर असल्यानं यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासंदर्भात पक्षाच्या वतीनं सोलापूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं. सोलापुरात मुसळधार पावसाचं थैमान सुरूच असून अतिवृष्टीमुळं सोलापुरात हाहाकार उडाला आहे. सखल आणि झोपडपट्टी भागात पाणी शिरल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून नागरिक घरातील पाणी काढत आहेत. घरात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी सर्व वस्तूंची नासधूस झाली असून अन्न आणि धान्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या कठीण काळात सरकारनं तातडीनं मदत पोहोचवणं गरजेचं असून यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी आर्थिक मदत करणं गरजेचं असल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. कोणत्याही प्रकारचे भेदभाव न करता सरसकट सर्व लोकांना आर्थिक मदत देण्यात यावी, जेणेकरून नुकसान झालेला एकही व्यक्ती मदतीपासून वंचित राहू नये. घर दुरुस्तीकरिता सहा हजार पाचशे रुपये, कपड्यांसाठी पाच हजार रुपये, संसारोपयोगी वस्तूंसाठी अडीच हजार रुपये देण्यात यावे, अशी मागणी देखील या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
तहसीलदार नीलेश पाटिल साहब से फोन के द्वारा कांटेक्ट किया और मैंने बजाते खुद उनसे कहा कि पंचनामा करने के लिए आपके पास जो टीम है वो कहीं ना कहीं कम है, क्योंकि पूरे शहर का अगर लोक संख्या अगर देखेंगे तो बड़े पैमाने पर लोक संख्या है, दो दिन में पंचनामा नहीं हो सकता है और आपके तरफ से पंचनामा जब तक नहीं होगा लोगों को आर्थिक मदद नहीं मिलेगी. लिहाजा पंचनामा जो है बिना किसी भेदभाव के, बगैर किसी आ, आ, किसी रीजन के आप जो है तमाम लोगों को, जो जो नुकसानग्रस्त लोग हैं उन्हें मुआवजा मिलना चाहिए, आर्थिक अनुदान मिलना चाहिए. और इन्होंने शासन की तरफ से पक्के मकानात जिनके हैं उनको साढ़े छह हजार रुपए देने का जाहिरात इन्होंने दी है, कच्चे मकानात को साढ़े चार हजार रुपए और जो सांसारिक जो चीजें हैं अन्न वस्त्र के लिए जो ढाई हजार रुपए है वो देने का इन्होंने वादा किया है. जबकि कच्चे मकान को सबसे ज्यादा पैसे मिलना चाहिए, पक्के मकान को साढ़े छह हजार, कच्चे मकान को आ, पक्के मकान को साढ़े छह हजार और कच्चे मकान को साढ़े चार हजार दे रहे हैं, जबकि होना ये चाहिए कि कच्चे मकान को सबसे ज्यादा पैसे मिलना चाहिए. इस तरीके के तमाम विषयों पर आज सविस्तर के साथ कलेक्टर साहब से चर्चा हुई और पार्टी की तरफ से हमने अपनी भूमिका रखी है.